मित्रांनो, पळसाच्या पानाच्या मागील व्हिडिओला आपल्या अभूतपूर्व असं यश आलेलं आहे आणि आपल्याला आठ दिवसामध्ये साडे अठरा लाख व्ह्यू त्याला आले आणि आपल्याला चंद्रपूर राजुऱ्यावरून देखील फोन आले आणि काल राळेगाववरून इंगोले साहेबांचा पण फोन आला. तर त्याचे इतर फायदे आपल्याला आता आपले मनोहर सर सांगतील. इतर फायदे सांगा सर.
हो, मी उत्तमराव केशवराव मनोहर गुरुजी, जिप शाळा विठाळा. तर मागील आम्ही पळसाच्या देठाचा व्हिडिओ छान केला होता, त्याला लोकांनी खूप उत्साह आणि प्रेरणादायी म्हणून आम्हाला प्रोत्साहित केलं आणि लोकांच्या इच्छेनुसार त्यांच्या आग्रहास्तव पुनश्च या पळसाचे काही फायदे मी सांगू इच्छितो की पळसामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे पाचन, म्हणजेच आपली मलबद्धता जी आहे ती फार कमी होत असते. त्याचप्रमाणे त्वचा जी आहे, ही त्वचा शरीराची ही फार गोरी गोमटी होते सर, विठ्ठलराव देशमुख सारखी. आणि त्याच्यामुळे आपली त्वचासाठी पाचन आणि हृदय महत्त्वाचं काम आहे. हृदयासाठी सुद्धा हे पळस जे आहे, हे पळसाचं पान जे आहे हे फार महत्त्वाचं आहे. जसं मध्य प्रदेशामध्ये बाण पानिया नावाचं जे काही एक कृती करतात आणि या पानावर भाकरी तयार करतात आणि त्याच्यामुळे या पानावरची भाकरी मध्य प्रदेशामध्ये फार चविष्ट असते. आणि या पळसाच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट्स या हे गुणधर्म फार असतात आणि जे काही शरीरातील काही कण राहतात त्याला ते हानिकारक क करतात, पण ॲक्ष या पळसाच्या अँटीऑक्सिडंट्समुळे ते कण एक नष्ट होतात आणि शरीर आपलं मजबूत राहते. आणि म्हणून या अँटीऑक्सिडंट्समुळे आपल्या पळसामुळे आपल्या शरीराला फार फायदा होतो. तुम्हीसुद्धा या पळसाचा आवर्जून पानाचाही उपयोग करा फार. आणि विड्या विड्याचं पान म्हणून सुद्धा काही ठिकाणी याचा उपयोग पच पश्चिम बंगालमध्ये, आणि त्याच्यामुळे हे पळसाचं फार गुणकारी आहे.
पश्चिम बंगाल पश्चिम बंगालमध्ये.
अगोदरही आम्ही सांगितलं, तुम्ही फार आम्हाला सहकार्य केलं, धन्यवाद धन्यवाद. पुनश्च मी उत्तमराव केशवराव मनोहर गुरुजी टोपीवाले दिग्रस हो आपला पुनश्च धन्यवाद देतो आणि पळसाचं महत्त्व थांबतो. ठीक.
धन्यवाद.